नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आठवडी बाजारातून मोटरसायकल चोरी. सायंकाळच्या सुमारास स्वतःच्या दुचाकीने अड्याळ येथील बाजारात गेलेल्या एका इसमाने आपली दुचाकी आठवडी बाजारात ठेवली होती. दरम्यान कुण्या अज्ञात चोरट्याने संधी साधून ती दुचाकी पळवून नेली. या घटनेत भूषण बाबूलाल नान्हे, राहणार अड्याळ, यांच्या फिर्यादीवरून अड्याळ पोलीस स्टेशन येथे अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार रहांगडाले करीत आहेत. महामार्गालगत दोन दुकानाला लागली आग, मोठी जीवितहानी टळली. मध्यरात्री दरम्यान दोन दुकानांना लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याची घटना भंडारा जिल्ह्यात उघडकीस आली. सदर घटना 25 जून रोजी मध्यरात्री दरम्यान शहापूर शहरात घडली. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी मध्यरात्रीच्या सुमारास शहापूर येथील हायवेलगत असलेल्या नितीन देशमुख व हेमंत देशमुख यांच्या मालकीच्या नूतन हार्डवेअर तसेच सौरभ अवचट यांच्या मालकीच्या सौरभ एंटरप्राइजेस या दोन दुकानाला आग लागली. या आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. जळून खाक झालेल्या साहित्यांमध्ये हार्डवेअर दुकानातील पाईपसह इतर सामान, त्याची स्वतःची कार व ॲक्टिवा गाडी, तर सौरभ एंटरप्राइजेसमधील इलेक्ट्रॉनिक सामान व त्याच्या मालकीची कार व एक ॲक्टिवा गाडी असा अंदाजे 50 लक्ष रुपयांचा मुद्देमाल जळून खाक झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. या दोन दुकानाला लागलेल्या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून आग कशामुळे लागली याचा शोध जवाहरनगर पोलीस घेत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री मुर्दाबादच्या घोषणा, कार्यक्रमात गोंधळ, 5 जणांवर गुन्हा दाखल. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी 24 जून रोजी भंडारा येथे 547 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन केले. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांनी चक्क कार्यक्रमस्थळी येऊन निषेध व्यक्त केला. त्यांनी मुख्यमंत्री मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. बंदोबस्तावर तैनात असलेल्या पोलिसांनी प्रकल्पग्रस्तांना कार्यक्रमस्थळाहून बाहेर काढले. प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत, त्यामुळे प्रकल्पग्रस्त नाराज आहेत. त्यामुळे त्यांनी कार्यक्रमस्थळी मुख्यमंत्र्यांचे आगमन होताच व्यासपीठापुढे घोषणा देणे सुरू केले. त्यामुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. भंडारा येथील रेल्वे मैदान येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमात नारेबाजी करणाऱ्या 5 जणांवर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मुख्यमंत्र्यांच्या वाहनापुढे काळे झेंडे दाखवून नोंदविला निषेध. केली शिंदे सरकार हाय हायची नारेबाजी. 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मुख्यमंत्र्यांच्या आगमनाप्रसंगी महामार्गावर काँग्रेस कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या वाहनापुढे काळे झेंडे दाखवून निषेध नोंदविला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 24 जून रोजी भंडारा येथे 547 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यासाठी आले होते. त्यांचा ताफा राष्ट्रीय महामार्गावरून रेल्वे ग्राउंड मैदान खातरोड येथे जात असताना काही जणांनी जिल्हा परिषद चौकात त्यांना काळे झेंडे दाखवून शिंदे सरकार हाय हाय अशी सरकारविरोधात जोरजोराने नारेबाजी केली. त्यामुळे 6 जणांविरोधात पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याच्या उद्देशाने सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था भंग केल्याने तसेच जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी भंडारा यांचे कार्यालयीन अधिसूचना अन्वये मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याने सदर आरोपितांविरोधात पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. साडीचा पदर चाकात गेल्याने गंभीर जखमी झालेल्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू. साडीचा पदर मोटरसायकलच्या चाकात गेल्याने खाली पडून एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. सदर घटना 19 जून रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास घडली. कमला रेवाराम गबने वय 65 वर्षे, राहणार खरबी, तालुका तुमसर असं घटनेतील मृतक महिलेचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी घटनेतील मृतक महिला ही बँकेमध्ये पैसे भरण्यासाठी गावातीलच आशिष बडवाईक यांच्या MH 31 DF 7251 क्रमांकाच्या मोटरसायकलवर बसून मोहाडी येथे जात होती. दरम्यान वाटेत मृतक महिलेच्या साडीचा पदर मोटरसायकलच्या मागच्या चाकात गेल्याने सदर महिला मोटरसायकलवरून खाली डांबर रोडच्या बाजूला पडली. यात त्या महिलेला गंभीर दुखापत झाली असून 20 जून रोजी त्या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेत पोलीस स्टेशन मोहाडी येथे मर्ग नोंद करण्यात आला आहे. मोठ्या पुलावरून नदीत उडी घेऊन आत्महत्या. भंडारा जिल्ह्यातील घटना. नदीच्या पुलावरून चक्क नदीत उडी घेऊन एकाने आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना 23 जून रोजी भंडारा जिल्ह्यात घडली. पोलीस सूत्रानुसार घटनेतील मृतकाची प्रकृती मागील 15 दिवसांपासून बरी नसल्याने व पोटाचा असह्य त्रास असल्याने त्याचा भंडारा येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू होता व तो औषधोपचार करून घरीच आराम करीत होता. दरम्यान घटनेच्या दिवशी रात्री पोटाचा त्रास वाढल्याने व असह्य त्रास असल्याने घटनेतील मृतकाने कारदा येथील मोठ्या पुलावरून उडी मारून वैनगंगा नदीच्या पाण्यात आत्महत्या केली. या घटनेत प्रमोद प्रकाश बोंद्रे राहणार गिरोला यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारदा येथे मर्ग नोंद करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार डोंगरे करीत आहेत.